नमस्कार मंडळी, भव्य असं ओपन बैलगाड्या शर्यत मैदान श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज मित्रांनो पार पडलेलं आहे. आणि सकाळपासूनच हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मित्रांनो घेण्यात आलं आहे, तर आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, या मैदानाच्या फायनलचा निर्णय काय घेण्यात आला, तर मंडळी, आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी उशीर झाल्याकारणाने पूर्णपणे मैदानावरती अंधार झाला आणि मैदानावरती लाईटची कसल्याही प्रकारची सोय नसल्याकारणाने अखिल भारतीय संघटनेच्या निर्णयानुसार मित्रांनो या ठिकाणी फायनल घेता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आत्ताचा होणारा फायनलचा फेरा कॅन्सल करण्यात आलेला आहे. आणि हाच गुरसाळे मैदान ओपन बैलगाडी शर्यत मैदानाचा फायनलचा फेरा हा उद्या सकाळी ठीक 9 वाजता याच ठिकाणी मित्रांनो घेण्यात येणार आहे. याची दक्षता आपण घ्यावी. उद्या या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान देखील मित्रांनो होणार आहे, याची दक्षता आपण घेण्यात यावी. धन्यवाद.